मित्र नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेडच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंडपणे 1318वा दिवस आणि आजच्या दिवशी आपण 1318 अखंडपणे 1318व्या दिवशी आज आपण रोप लागवड करतोय बेलाचे. आणि या पवित्र श्रावण मासी आपण दर एवढा महिना पूर्ण आपण बेलाची रोप लागवड करणार आहोत आणि आजच्या ह्या 1318व्या दिवशी आपण बेल रोप लागवड करून आजचा दिवस साजरा करणार आहोत. 1318व्या दिवशी आज आपण या खड्ड्यामध्ये बेलाची रोप लागवड करतोय. पूर्ण श्रावण महिना निसर्ग सेवा गटाच्या वतीने सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी बेलाची रोप लागवड करून रोप लागवडीचा सोहळा साजरा करण्यात येतोय. आज रोप लागवड करण्यासाठी आपले विश्वंभरजी पांचाळ हे रोप लागवड करत आहेत आणि आजचा 1318वा दिवस रोप लागवडीने साजरा करतोय आपण. आणि हे बेलाची रोप विशेष असून या अत्यंत दुर्मिळ आणि पाच पाणी असलेले बेल आहेत. हां, 1318व्या दिवशी आपण झाडास बेल रोप लागवड करून साजरा करतोय. झाडे लावा, झाडे लावा, एक पेड एक पेड हर हर
झाडे जगवा, झाडे जगवा. माँ के नाम, माँ के नाम, महादेव.